राम राम मंडळी, मी हाय रामू धनगर. मी आलोय कोल्हापुरातनं, इतक्या लांबनं आलोय तुमच्या गावाला, इथं नवापुरात. आता तुम्ही म्हणाल, इतक्या लांबनं इथं काय येणं केलं, बरोबर आहे का नाही? पण तुम्हाला सांगतो, अहो मी फिरून आलो सगळे गाव, मी फिरून आलो सगळे देश, मी फिरून आलो सगळे गाव, मी फिरून आलो सगळे देश, पण सगळीकडे मला दिसलं एकच चित्र, पण सगळीकडे मला दिसलं एकच चित्र. ते म्हणजे कोणतं? तरुण असू द्या, म्हातारा असू द्या, तरुण असू द्या, म्हातारा असू द्या, सगळी अगदी व्यसनाने गांजलेली आहेत. सगळ्यांना कोणतं ना कोणतं व्यसन लागलेलं आहे आणि त्यासाठीच मी या ठिकाणी आलोय, इतक्या लांबनं कोल्हापुरातनं तुमच्या नवापुरात आलो. कारण की तरुण पिढी जिने अगदी आपल्या हाताने देशाचा सर्व भार उचलला पाहिजे, ती तरुण पिढी दारू व्यसनाच्या नादाने अगदी अगदी लयाला चाललेली आहे. आणि अशी पिढी बघून माझ्या अंतःकरणातून एकच गीत बाहेर येतं आणि ते गीत आहे, तरणी बांड पोर कशी व्यसनाधीन झाली र, आहा. तरणी बांड पोर कशी व्यसनाधीन झाली र, सुंबरान मांडायाला धनगर आली र, आहा आहा. बघा, कुणी खातो या गुटखा, ओहो म्हणा म्हणा, कुणी खातो या गुटखा, ओहो, कुणी पितो या दारू, ओहो, कुणी खातो या गुटखा, कोणी पितो या दारू, बिडी धरून हातामध्ये वर झुरकी काढीर, सुंबरान मांडायाला धनगर आली र. हा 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 हा. एवढ्यावर थांबलेलं नाही, हे एवढ्यावर थांबलेलं नाही. अशी चोळतो या तंबाखू, ओहो, असा देतो या झटका, ओहो, अशी चोळतो या तंबाखू, असा देतो या झटका. आणि काय, मर्दगडी असून भी असा देतो टाळीर, सुंबरान मांडायाला धनगर आली र. बघा, इतक्या दुरून मी इथं आलो, कारण की मी ठरवलंय, मी ठरवलंय, जे माझं झालं ते इतरांचं व्हायला नको, जे माझं झालं ते इतरांचं व्हायला नको. बघा माझा हात, बघा माझा हात कसा थरथर थरथर थरथर. याचं कारण, ज्या हाताने मी अनेकांची हवा काढली, ज्या हाताने मी अनेकांची हवा काढली, त्या व्यसनाने माझीच हवा काढली. आणि असं कुणाचं होऊ नये, आणि असं कुणाचं होऊ नये म्हणून मी या ठिकाणी आलोय, इतक्या दुरून कोल्हापुरातनं, फक्त तुमच्या आणि तुमच्यासाठी.
मग हे व्यसन म्हणजे नेमकं असतं तरी काय? या व्यसनाची सुरुवात होते तरी कुठून? या व्यसनाची सुरुवात होते आपल्या मित्रांपासून. या व्यसनाची सुरुवात होते आपल्या मित्रांपासून. माझेही मित्र असेच होते, माझेही मित्र असेच होते. ते सांगायचे, अरे ही दारू घे, अरे ही दारू घे, हे 14वं रत्न आहे. असं समुद्र मंथन झालं. कसं? असं समुद्र मंथन झालं, त्याच्यातून हे 14वं रत्न बाहेर पडलं आणि हीच ती दारू. अरे घे आनंद, घे मजा, हे आयुष्य एकदाच आहे, पुन्हा पुन्हा नाही. घे मजा करून, जवर आहे तरुण तवर घे मजा करून, जाशील एकदा मरून देतील पुरून, काय करतो घे मजा करून. असं म्हणत म्हणत या व्यसनांच्या आहारी मी गेलो. म्हणून मी तुम्हाला सांगतो, मित्र मित्र अगदी जपून करा. जो आपल्या प्रगतीच्या आड येतो तो आपला मित्र नाही, ते आपली मैत्रीण नाही. व्यसन फक्त मुलांनाच असतं असं अजिबात नाही. व्यसन फक्त मुलांनाच असतं असं अजिबात नाही. व्यसन मुलींनाही असतं. व्यसन फक्त दारूचं, अंमली पदार्थांचं असतं असं नाही. सध्या याचं व्यसन आहे. काय आहे? मोबाईल. मोबाईलमुळे माणूस संवाद विसरला. घराघरातली माणसं, घरातली एकाच खोलीत राहणारी माणसं एकमेकांशी बोलत सुद्धा नाही. फार दयनीय अवस्था. आणि म्हणून म्हणतो, दूध पियो छान के, काय दूध पियो छान के और दोस्त बनाओ जान के, गुण मिले तो गुरु बनाओ, गुण मिले तो गुरु बनाओ, चित्त मिले तो चेला, अगर कुछ ना मिले तो रहो अकेला. ज्याच्याकडे चांगले विचार नाही त्याला आपला मित्र बनवू नका, तरच आपण या व्यसनापासून दूर राहू. अरे आपण तरुण या महाराष्ट्राचे, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, हे सांगायला मला कोल्हापुरात इथे यायला लागते तुम्हाला. फिरलो, अनेक मुलूक फिरलो, पण सगळीकडे दयनीय अवस्था. उठा, जागे व्हा, आता ही जागण्याची वेळ आहे. कारण की जर तुम्हाला व्यसन करायचं असेल तर व्यसन करा देशभक्तीचं, व्यसन करा देशप्रेमाचं, मातृप्रेमाचं, शिक्षणाचं व्यसन करा. बघा, असं व्यसन करा की ज्याच्याने तुमच्या आयुष्याचा उद्धार होईल आणि तुमचा उद्धार झाला तर आपला हा देश महासत्ता बनण्यापासून कधीही राहू शकणार नाही. अंधार फार झाला, अंधार फार झाला, थोडा दिवा पाहिजे, या देशाला जिजाईचा शिवा पाहिजे. अरे व्यसन करायचं असेल तर देशाभिमानाचं करा, धर्माभिमानाचं करा. शिवाजी महाराजांना स्मरा, त्यांची शूरता, त्यांची वीरता रक्तात आणा आणि शूरतेचं व्यसन करा. आता अनेक पोरं, आता तुम्ही सुद्धा या ठिकाणी या शिक्षणाचा आनंद घेता, त्यासाठी अनेकांनी आपल्या जीवाची अगदी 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 त्रास सहन करून बाजी लावली.
असे आंबेडकर घ्या, असे शाहू फुले घ्या. बघा, आंबेडकरांच्या बाबतीत एक गाणं फार प्रसिद्ध आहे, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबाच्या पुण्याईनं. त्यांनी इतका त्रास सहन केला. हे जिद्द घ्या अंतकरणात, हे जिद्द घ्या आणि हे जिद्दीचं व्यसन करा. बघा, आपली भारत, हा आपला भारतभूमी, आपली भारतभूमी, आपला देश यशाच्या शिखरावर गेल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी ह्या तुमच्या शाळेचं नाव काय? KGBV, Kasturba Gandhi विद्यालय, बरोबर ना? बरोबर का? कस्तुरबा गांधी विद्यालय. यासाठी तुम्ही शिक्षण घेऊन या ठिकाणी जे मोठे अधिकारी होणार, याचं श्रेय जातं कोणाला? स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले हो. महात्मा फुले, सावित्रीबाई. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले हो, आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले हो, आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले. असा त्याग, असा दृढ निश्चय, याचं व्यसन करा आणि मग बघा, आपल्या जगण्यानं आणि आपल्या मरण्याने ह्या जगाला फरक पडला पाहिजे. नाहीतर काय रस्त्यावर मरणारी कुत्री कमी आहेत का? पण आपलं काय आयुष्य आहे का नाही? औट हात का मानव देह अल्लाह ने तुझे दिया, औट हात का मानव देह अल्लाह ने तुझे दिया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. हे अडीच हाताचं शरीर माणसाला दिले देवाने, हे काय मजा करण्यासाठी? अरे सोडा व्यसन. जर एखादं व्यसन सुटत नसेल तर समोर आणा आपल्या आईचा चेहरा. जर लग्न झालेलं असेल तर समोर आणा आपल्या मुलांचा चेहरा. ती आई, ती आई जिने आपल्या रक्ताचं पाणी करून आपल्याला मोठं केलेलं आहे. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. आई, तुझे उपकार फिटणार नाही. ती आई डोळ्यासमोर आणा आणि मग बसा, बघा तुम्हाला कोणतं व्यसन होतं का बघा. अरे काय घडतंय, अरे काय घडतंय इथं? बापाच्या अगोदर मुलाचंच मयत पडतंय, बापाच्या अगोदर मुलाचंच मयत पडतंय. हे काय घडतंय? कुठं आपली पिढी? एकेकाळी म्हणणार आपण, दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. असं ह्या पिढीने कसा राखायचा महाराष्ट्र आणि कसं राखायचं दिल्लीचं तख्त? चला उठा, सगळे व्यसन बंद करा. आणि ज्यांना व्यसन नाही त्यांनाही सांगतो, ज्यांना व्यसन नाही त्यांनाही सांगतो की ज्यांना व्यसन आहे त्यांना प्रवचन देऊ नका, त्यांना सांगू नका अरे इच्छाशक्ती प्रबळ असली की व्यसन सुटतं. अरे मी स्वतः किती व्यसनाधीन होतो आणि माझी इच्छाशक्ती माझ्या व्यसनापुढे कितीतरी वेळा हरलेली आहे. असं तुमचंही होऊ शकतं. म्हणून मी एवढ्या पोटतिडकीने तुम्हाला सांगतोय, बघा, व्यसन केलं तर आपल्या ज्यांची घरं आहेत त्यांची घरं नष्ट झाली आणि ज्यांनी व्यसन करण्यासाठी साहित्य पुरवलं त्यांची घरं बांधली गेली. दारू विकणाऱ्याचं घर होतं, दारू पिणाऱ्याचं घर कधी होत नाही, हे लक्षात घ्या. हे व्यसन म्हणजे सामाजिक कीड आहे. हे व्यसन म्हणजे सामाजिक कीड आहे की दारू पिणारा जो व्यक्ती असतो त्याच्या दारूचा परिणाम फक्त त्याच्यावर होत नाही, त्याच्या दारूचा परिणाम त्याच्या पूर्ण कुटुंबावर होतो, त्याच्या मुलांवर होतो, त्याच्या आईवर होतो, त्याच्या पत्नीवर होतो. आणि त्यामुळे हे व्यसन म्हणजे एक कौटुंबिक आजार आहे आणि तो आपल्याला मुळापासून उपटून काढायचा आहे. त्यासाठी घट्ट करा मन, घट्ट करा मन आणि सांगा, काय म्हणणार स्वतःला, मी कोणत्याही प्रकारचं व्यसन करणार नाही, मी कोणत्याही प्रकारचं व्यसन करणार नाही, कोणालाही व्यसन करू देणार नाही. जो व्यसनाच्या आहारी गेला आहे त्याला मी व्यसनातून बाहेर आणण्यासाठी सदैव मदत करेन. आणि मग शेवटी आपण म्हणू शकतो, पाय जमिनीत ठेवून मी सह्याद्रीसारखा ताठ आहे, पाय जमिनीत ठेवून मी सह्याद्रीसारखा ताठ आहे, सांगून द्या त्या वादळांना माझ्याशी गाठ आहे. असं बघूया कोणतं व्यसन आपल्याला असं आपल्या कवेत घेतं, ती कवे आपण तोडून आपण असं बाहेर येऊन आपल्या देशाला यशाच्या शिखरावर नेऊ. आणि सरते शेवटी मी आपल्याला एवढंच सांगेन, या या व्यसनाच्या पायी हो, या या व्यसनाच्या पायी काही सुचतच नाही, लाख मोलाचा देह आपला उगाच वाया जाई यार. कशासाठी? या देहासाठी. हा देह कशासाठी आहे? देशासाठी. त्याच्यासाठी व्यसन सोडा. म्हणून परत म्हणतो, या या व्यसनाच्या पायी काही सुचतच नाही, लाख मोलाचं शरीर, लाख मोलाचा देह आपला फुकट वाया जाई हो, फुकट वाया जाई हो, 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 हो. चला मंडळी, बराच वेळ झाला, तुम्ही मला शांतपणे ऐकून घेतलं. मला आता जायचंय नंदुरबारात, तिथं पण असं सांगायला, लोकांना व्यसनापासून दूर ओढून आणण्यासाठी आता मी माझं जीवन समर्पित केलेलं आहे. तुम्ही सुद्धा एखाद्या ध्येयाने जीवन पछाडून टाका आणि अर्पण करून द्या हे जीवन, संपूर्ण जीवन या ध्येयासाठी. कारण ध्येयवेडी माणसंच इतिहास घडवतात. कळलं का? येऊ का मग? राम राम. येतो आता. तरणी बांड पोर कशी व्यसनाधीन झाली र, सुंबरान मारला याला धनगर आली र. राम राम.